PM केअरमधील पन्नास कोटी महाराष्ट्राला देण्याची मागणी देखील केली आहे. आम्ही कोविड काळात शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली असंही ते म्हणाले. कोरोना संकटात ठाकरेंच्या काळात सहाशे कोटी खर्च झाले नसल्याची टीका फडणवीसांनी केली होती. त्याला उद्धव ठाकरेंनी प्रत्युत्तर दिलंय.
उद्धवजी ठाकरे यांना तयार करण्याकरता केंद्र सरकारने परवानगी दिली, कोविडकरता तो तयार झाला, सहाशे कोटी रुपये त्या फंडात आले, एक नवा पैसा देखील ते खर्च करू शकले नाहीत. आणि आज अवस्था अशी झाली आहे की तो फंड सी ए जीच्या नॉर्म्सप्रमाणे कोविडकरता तयार झाला आहे, त्यामुळे इतरत्र खर्च करता येत नाही. त्यामुळे आता त्याच्यावर नेमकं काय करायचं या संदर्भात आमच्यासमोर प्रश्न आहे.
माझं मुख्यमंत्र्यांना आव्हान आहे, तुम्ही पहिले हे जाहीर करा. एकतर पंतप्रधान मदत निधी, जसं मुख्यमंत्री निधीची माहिती तुम्हाला आहे, मी तुमच्याशी बोलायला तयार आहे. मात्र आत्ता ताबडतोब पंतप्रधान मदत निधी जो आहे त्याच्याबद्दल कोणालाच माहिती नाही, त्याच्यात लाखो करोड रुपये आहेत. आता पंतप्रधान येत आहेत परवा, त्यांनी किमान महाराष्ट्राला पन्नास हजार कोटी रुपये जाहीर केले तर महाराष्ट्रावरचं, कारण केवळ मराठवाडा नाही, महाराष्ट्रावरचं संकट बऱ्यापैकी दूर होऊ शकतं. नाहीतर मग पीएम कोणाची केअर घेत आहेत? पीएम केअर म्हणजे कोणाची केअर? आत्ताच ते द्या ना. बाकी कोरोना काळातलं काढायचं असेल ना उणं थोडं, माझी तयारी आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.